सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघाच्या अनुषंगानं निवडणूक सुरू आहे, मतदान सुरू आहे. अ, एकंदरीत तुम्ही आता सगळ्या मतदारसंघाला भेट देतात, कशा पद्धतीचा प्रतिसाद पाहावयास मिळतो?
फार छान प्रतिसाद आहे. म्हणजे महिलांचा असू दे, युवक असू देत, तरुण वर्गाचा असू दे, ज्येष्ठ मंडळींचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे मतदारसंघात.
आता एकंदरीतच कागल तालुक्यामध्ये तीन गट जे आलेले आहेत त्याची युती ही कार्यकर्त्यांनी मान्य केलेली आहे. विकासासाठी एकत्र आल्याची युती कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. विकास कुठल्या पद्धतीने होईल अशी तुम्ही हे करता?
तालुक्यात कुठलाही विकास होणं बाकी राहणार नाही. सगळा विकास जो आपल्याला म्हणजे कुठलाही विकास असू तो तिन्ही नेत्यांच्या माध्यमातून होईल अशी माझी भावना आहे.
का कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार फक्त लीड मोजायचं बाकी आहे, आपल्याला देखील तोच विश्वास आहे का?
कार्यकर्त्यांचा विश्वास आहे तोच माझा विश्वास आहे.
अ, या निमित्ताने काय आव्हान कराल तुम्ही मतदारांना?
सुज्ञपणे सगळ्यांनी मतदारांना बाहेर पडा आणि जिथं जिथं कागल तालुक्यात कमळ आणि घड्याळ ह्या दोन्ही चिन्हांसमोरील बटन दाबून अठराच्या अठरा सीटा कागल तालुक्यातल्या निवडून द्या, एवढीच मतदारांना आवाहन करेन.